ladki bahin योजनेच्या संदर्भात आजचा दिवस म्हणजे एकदम खुश, क्लिअर, संपूर्ण खुश, कारण की आजचा दिवस म्हणजे तुम्हाला माहिती आहे वितरण सुरू झालं आणि वितरण झालं ते म्हणजे सहाव्या हप्त्याचं, आणि सहाव्या हप्त्याचं वितरण म्हणल्याच्या नंतर संपूर्ण जिकडे तिकडे काही काही लोकांना ज्यांनी अपेक्षा सोडली होती त्यांना डायरेक्ट खात्यामध्ये आज साडेसात हजार रुपये आलेले आहेत, काही लोकांना साडेचार हजार आले, काही लोकांना तीन हजार आले. मी बोलतो ते संपूर्ण, कुणाला साडेचार आले, कुणाला साडेसात आले, सर्व बोलणार आहे. पण एक महत्त्वाचं, जर तुम्हाला एकही रुपया आला नसेल तर मग एक्झॅक्टली काय करायचं? तुम्हाला अजिबात कुठल्याही प्रकारची चिंता करायची गरज नाही की सर मला आलेच नाही मग मी आता काय करू, अजिबात चिंता करू नका. मी सर्व तुमच्या प्रश्नांचे उत्तरे या छोट्याशा व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करीत आहे आणि हा व्हिडिओ खास करून मी त्यांच्यासाठी बनवत आहे की ज्या माता भगिनींना एकही रुपया नसेल आला तर तुम्हाला आता बघा, आता जवळपास दिवस संपलेला आहे, तर मग तुम्हाला माहीत असेल की एक्झॅक्टली मला येणार की नाही पैसे, का मी फक्त अपेक्षाच करायची आहे. तर या सर्व माता भगिनींसाठी हा खास करून व्हिडिओ आहे, त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका, सर्व प्रश्नांची उत्तरे मी देतो. पहिला तर मुद्दा बघा, सहाव्या हप्त्याचं वितरण आज सुरू झालं का? तर मी तुम्हाला याच्या अगोदर पण व्हिडिओ टाकला होता आणि आपल्या कम्युनिटी पोस्टला पण टाकलं होतं आणि तुम्हाला तर माहीत आहे, तुम्हाला तर पैसे पण आले असतील. आज चोवीस डिसेंबर रोजी आज वितरणाला सुरुवात झाली आहे, नारळ फुटला वितरणाचा, क्लिअर, सहाव्या टप्प्याचा. आणि एक तुम्हाला तुमच्या मनामध्ये एक गोष्ट नकळत म्हणजे आली पण, म्हणजे आज ते विचार पण आला नसेल तो सांगतो बघा, सहावा हप्ता मिळणं अत्यंत महत्त्वाचं होतं बरं का. का? कारण जर सहावा हप्ता मिळाला तर पुढील पाच वर्षे योजना चालेल असा आपण त्याच्यातनं अंदाजा लावू शकतो. पण जर सहावाच हप्ता जर का लटकला असता, म्हणजे समजा आता एकही रुपया कोणाला मिळाला नसता तर गुलदस्त्यात गेला असता का नाही कारभार, बरोबर. त्यामुळे मी तर तुम्हाला पहिलंच सांगू लागलो की असं होणार नाही, कारण एवढं सोपं नाही, क्लिअर, एवढं सोपं ते नाही, जेवढं आपण बोलतो तेवढं अजिबात सोपं नाही. त्यामुळे आपल्याला आज ना उद्या का होईना या योजनेचं महत्त्व वाढतच चाललेलं आहे, त्यामुळे आज ना उद्या आपल्याला हप्ता येणारच होता, पण लवकर यावा अशी अपेक्षा होती आणि आजचा दिवस तो आला. बघा, बऱ्याचशा माता भगिनींना त्यांना सरप्राईज झाली, इतक्या खुश झाल्या त्या, आणि कमेंटमध्ये बघा किती खुश झालेल्या आहेत त्या, कारण आणि ज्यांना पैसे आले नाही त्यांनी तर काळजी करू नका, पण सांगतोय किती खुश झालेत त्या. त्यामुळे लक्षात ठेवा, काय काळजी करायची गरज नाही, वितरण सुरू झालेलं आहे, ही आपल्यासाठी खुशखबर आहे, चांगली गोष्ट आहे, क्लिअर. आपण याबद्दल आभार व्यक्त व्यक्त करूयात की चांगलं झालं, वेळेवर पैसे दिले, क्लिअर. कारण की आदितीताई तटकरे पण म्हणले होते डिसेंबरचे पैसे डिसेंबरमध्ये देऊ, सरकार थोडा विलंब झाला स्थापन करायला, त्यामुळे कदाचित थोडासा जे आहे मागे पुढे झालं, पण आदितीताई तटकरेंनी जे बोललं त्यांनी निवडणुकीच्या अगोदर ते खरं झालं. बघा, पहिला टप्पा, आता तुम्ही म्हणाल की पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा काय, आता सर्व क्लिअर करणार आहे. आज कुणाला पैसे आले आणि कुणाला आले नसतील तर का नाही आले याचं उत्तर भेटेल बघा. आता बघा, याचे दोन टप्पे पडतील असं माझं मत आहे या वितरणाचे. एक पहिला टप्पा, पहिला टप्पा म्हणजे मग सुरू कधी झाला तर उत्तर आहे आजपासून. आज किती तारीख आहे? आज तारीख आहे चोवीस तारीख, चोवीस डिसेंबर, म्हणजे आजपासून वितरित झालेला आहे. पण तुम्हाला एक लक्ष असायला पाहिजे तुमच्या एक गोष्टीवर, ते म्हणजे आज किती लोकांना लाभ मिळायला पाहिजे किंवा पहिल्या टप्प्यामध्ये किती लोकांना. आता हा टप्पा हालाकी फक्त आजच संपणार नाही, उद्या पण चालू राहील. मी पहिल्यापासून बोलतो आहे, मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी इंटरप्रिट करीत करीत आहे, त्या गोष्टींचे अर्थ सांगित आहे, एक्झॅक्टली काय होऊ शकतं पुढे आणखी मी तुम्हाला सांगतो. बघा, पस्तीस लाख लोकांना आजच्या आजच जे लाभ मिळाला असं काही होणार नाही, पण झालं तर खूपच चांगलं आहे. पण माझ्या मते उद्या एवढं मोठ्या लेवलची डी बी टी करणं, पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस लाखाचा टप्पा एकाच दिवसामध्ये आतापर्यंतच्या जर इतिहास पाहिला आपण लाडकी बहीण योजनेचा, तर एवढं डी बी टी करणं शक्य आहे एका दिवसामध्ये, कारण तीस तीस चाळीस चाळीस लाख लोकांची डी बी टी झालेली आहे. पण आज खरंच एवढी पस्तीस छत्तीसची झाली का? आणि जर पस्तीसच हा नंबर का आला, म्हणजे पस्तीसच लाख लोकांना आज पैसे मिळाले आहेत हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला जर पैसे मिळाले नसतील तर काळजी करायची गरज नाही. आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न पडला असेल, पस्तीस लाख का बरं? तर याचं साधं सिंपल उत्तर आहे बघा. पस्तीस लाख म्हणजे आपण निवडणुकीच्या अगोदरची एक तुम्हाला एक वाक्य आठवत असेल तर बघा, गव्हर्नमेंटनं पण हे यावर क्लॅरिटी दिलेलीच होती की जवळपास चौतीस लाख तीस पस्तीस लाखाच्या जवळजवळ असे फॉर्म आहेत की ज्यांना अजूनपर्यंत ते पेंडिंगमध्ये आहेत, त्यांना अप्रुव्हल मिळालं नव्हतं, त्यांची डी बी टी कंप्लीट होते, संपूर्ण कंप्लीट होते, पण त्यांची स्क्रुटनी नियमाच्या नुसार त्यांची स्क्रुटनी एकदम कडक पद्धतीने केली. कधीची घटना ही की जे फॉर्म ऑक्टोबरला ज्यांचं वितरण झालं होतं पण काही काही लोकांना भेटलेच नव्हते त्यांच्या बाबतीत बोलतोय. तर मग असे फॉर्म होते त्यांची संख्या जवळपास तीस पस्तीस लाख, तर ते फॉर्म होते जुने, म्हणजे ज्यांना पैसे मिळणं आणखी बाकी होतं, तर त्यांना सरकारने पहिलं प्राधान्य दिलं की बाबा त्यांना आतापर्यंत एकही रुपया नाही मिळाला, मग त्यांना जाऊ द्या, मग त्यांना पैसे गेले. क्लिअर? मग आता तुमचा प्रश्न हा असू शकतो की सर आता बघा आज खास करून जर विचार केला तर किती लोकांना काय काय लोकांना किती रुपये आले, साडेसात हजार रुपये, बरोबर. मग आता मला एक साधा सिंपल प्रश्न आहे बघा, साडेसात हजार रुपये कधी येऊ शकतात सांगा बरं? जर एकतीस ऑगस्टच्या पूर्वीचा फॉर्म असेल तर, बरोबर की नाही? एकतीस ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म असेल तरच येईल. मग खरं तर किती रुपये यायला पाहिजे होते? साडेसात हजार प्लस दीड हजार म्हणजे किती रुपये झाले? नऊ हजार रुपये, बरोबर? नऊ हजार रुपये झाले. पण नऊ हजार तर नाही आले कुणाला. मग नऊ हजार नाही आले म्हणजे याचा अर्थ डिसेंबरच्या हप्त्याचं वितरण आता लगेचच या आठवड्यामध्ये होईल. त्यामुळेच मी इथं तुम्हाला स्पष्ट केलेलं आहे की डिसेंबरच्या हप्त्याचं एक टप्प्याचं वितरण झालं आपलं आज, उद्या पण होईल, क्लिअर? परवा होईल, हे चालूच राहणार आता, आता बंद नाही होत. त्यानंतर दुसरा टप्पा, दुसरा टप्पा म्हणजे एक्झॅक्टली जे पंधराशे रुपये म्हणजे ज्यांना नोव्हेंबरपर्यंत पैसे आलेत, हे कोणीच सांगणार नाही तुम्हाला, तुम्ही गोंधळून जायचं नाही. ज्यांना नोव्हेंबरपर्यंत पैसे आलेत त्यांना पंधराशे रुपये नाही आले आणखी, हे लक्षात ठेवा. क्लिअर? तुम्हाला आलेत का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की सर मला आले आहेत, प्रामाणिक सांगायचं आहे. जसं मी तुम्हाला एकदम प्रामाणिक आणि स्पष्टपणे, क्लिअर, कुठल्या प्रकारचं बायसड न बोलता एकदम स्पष्टपणे बोलतो, तसंच जर तुम्हाला साडेसात हजार रुपये प्लस जर पंधराशे रुपये आले असतील तरच कमेंट करा, अदरवाईज साडेसात हजार रुपये आले अशी करा, चार चार हजार आले अशी करा, आणि जर नसेल आले तर त्याच्याबद्दल पण सांगा. मी उत्तर देणार आहे कमेंटला, असं नाही की फक्त कमेंट टुकमुक टुकमुक डोळ्याने बघणार आणि सोडून देणार, अजिबात नाही, उत्तर देतो, काळजी करू नका. व्हिडिओमध्ये पण मी तुमच्या कमेंट्स घेतो येणार आहे याच्यामध्ये. आता तुर्तास मी फक्त तुमच्या मनामधला डाऊट काढतो आहे. तर नोव्हेंबरपर्यंत ज्यांना पैसे आले नव्हते त्यांना पैसे आले खास करून डिसेंबरचा दुसऱ्या टप्प्याचा. आता बघा दुसरा टप्पा म्हणजे एक्झॅक्टली काय, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये बघा, दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे. आता हा टप्पा लय मोठा असणार आहे बघा. ह्या टप्प्याचा आता वितरणाला सिग्नल झाला, म्हणजे आज जे आहे बऱ्याचशा लाभार्थ्यांना मिळाले जे पूर्वी नव्हते मिळाले, आता त्यांना परत डिसेंबरचे पण मिळतील, आणखी त्यांना पंधराशे पंधराशे रुपये मिळतील. त्यामुळे लक्षात ठेवा, ती एक खुशखबर राहणार तुमच्यासाठी आणखी पण, हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगावलं आहे. आणि पस्तीस लाख का, मी याचं पहिल्यांदा तुम्हाला गणित मांडित आहे की पस्तीस लाख नेमके आले कुठून, त्याबद्दल पण तुमच्या मनामध्ये आता एकदम क्लॅरिटी दिली. आणि मी तुम्हाला माहीत आहे बऱ्यापैकी गोष्टी सांगतो ना, ते मी अगोदर बोलतो आणि ते खऱ्या होतात का नाही तुम्हाला ते मी पहिल्या दिवसापासून जर फॉलो करीत असाल तर तुम्हाला कळालं असेल. क्लिअर? म्हणजे ते पस्तीस लाख कोण होते, जे उरलेले होते, ज्यांना पैसे झाले नव्हते त्यांना. क्लिअर? पण त्या लोकांना खास करून आज पैसे गेलेले आहेत, एवढं लक्षात ठेवा, हे कोण सांगणार नाही तुम्हाला. क्लिअर? त्यामुळे तुम्हाला पैसे आले नसतील तर गोंधळायचं नाही, घाबरायचं नाही, अजिबात कुठल्याही प्रकारची त्याच्याबद्दल चिंता नाही करायची. दुसऱ्या टप्प्यामध्ये मिळतील. आता दुसरा मुद्दा, आज किती किती रुपये मिळाले कुणाकुणाला, ज्यांना जुलैपासूनचा फॉर्म भरला होता किंवा थोड्या थोड्या दुसऱ्या शब्दामध्ये ज्यांचा फॉर्म एकतीस ऑगस्ट पूर्वीचा होता, व्यवस्थित ऐका, एकतीस ऑगस्ट पूर्वीचा होता ना, मंजूर झाला होता फॉर्म, तशा माता भगिनींना आज साडेसात हजार रुपये धाडदिशी त्यांच्या खात्याला आले. पण असे पण काही माता भगिनी होत्या की ज्यांचा एकतीस ऑगस्टच्या नंतर फॉर्म होता, म्हणजे सप्टेंबर महिन्यामधला, मग त्यांना साडेचार हजार आले. मग साडेचार हजार म्हणजे काय, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, तीन महिन्याचे पंधराशे रुपये आणि साडेचार हजार. काही अशा पण माता भगिनी आहेत त्यांना तीन हजार रुपयेच आले. क्लिअर? आता तुम्ही म्हणाल की तीन हजार रुपये कसे आले, त्यांचा फॉर्म होता ऑक्टोबरचा, मग ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचे पैसे आले का? नाही. डिसेंबरचे पैसे कुणाकुणाला आलेत म्हणजे साडेसात हजार प्लस दीड हजार, त्यांनी मला कमेंट करून सांगा. आणि ते तुम्हाला लगेच आता याच महिन्याच्या शेवटला, म्हणजे आता दुसऱ्या टप्प्याच्या वितरणाचं होईल आणि याबद्दल चांगलं सेलिब्रेशन होईल बघा, असं मला वाटतं आहे. क्लिअर? त्यामुळे साडेसात हजार रुपये पण आले, आज सा-, साडेचार हजार रुपये पण आले आणि तीन हजार रुपये पण आले. आणि यामुळे एकंदरीत बऱ्याचशा लाडक्या बहिणी इतक्या खुश झाल्या, कारण त्यांनी म्हणजे सु-, त्यांच्या डोक्यात पण नव्हतं की खरंच मला मागचे साडेसात हजार रुपये येतील की नाही म्हणून, आणि त्यांना आले. क्लिअर? ते त्यांचं नशीब, चांगली गोष्ट आहे. क्लिअर? आता पुढे बघा की सहावा हप्ता जे आहे आज मिळाला का, मग सहावा हप्ता म्हणजे काय म्हणायचं मग त्याला, डिसेंबरचे पैसे. तर बघा तुम्हाला मिळाले असतील तर सांगा, पण माझ्या मते ज्यांना आतापर्यंत रुपया मिळाला नव्हता, बऱ्याचशा लाडक्या बहिणी अशा बोलायच्या ना की पहिलं ज्यांना पैसे नाही मिळाले त्यांना टाका एकदा, कारण त्यांना बऱ्याचशा दिवसापासून पैसेच नाही मिळाले, तर त्यांनाच पैसे टाकलेत आज खास करून. तर यापूर्वी ज्यांना पैसे मिळाले नव्हते त्यांनाच यामध्ये जे आहे आज खास करून जे आहे लाभ वितरित करण्यात आलेला आहे, त्यांच्यावर फोकस करण्यात आलेला आहे. याच्यामधनं एक गोष्ट क्लिअर होती आहे की बघा सर्वांना सरसकट हा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे बरं का. म्हणजे फॉर्म जे भरले, लाभार्थी जे झाले, मंजूर झाला, डी बी टी झाला, कुठल्याही प्रकारची स्क्रुटिनी नाही, काय नाही, दंदन दंदन त्याच्यामध्ये दिले. आणि त्याच्यामागचं पण कारण हे आहे की जर स्क्रुटिनी वगैरे जर का गोष्टी केल्या असत्या तर या हप्त्याला आणखी विलंब लागला होता आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणी आता खूप आतुरतेने वाट पाहत होत्या आणि त्यामुळे लवकरात लवकर सरकारने काल मुख्यमंत्री साहेब बोलले आणि आज वितरणाला सुरुवात केली. आता इथून पुढे बघा, इथून पुढे जर आपण जर विचार केला या योजनेच्या संदर्भात खास करून, तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की आपला फॉर्म मंजूर झाला का, दुसरा नंबर, दुसरे दुसरा मुद्दा आपण डी बी टी केलेली आहे का. या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या दोन गोष्टी असतील तर लक्षात ठेवा आपल्याला येणाऱ्या टायमामध्ये म्हणजे पुढील आता लक्षात ठेवा चोवीस ते एकतीस तारीख, बरोबर, म्हणजे जवळपास या सात ते आठ दिवसाच्या गॅपमध्ये जे आहे आपल्याला या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे म्हणजे मी तुम्हाला जसं सांगितलं ना की दुसरा टप्पा म्हणजे कधी सांगितलं मी, बघा बरं इथे दुसरा टप्पा म्हणजे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत, बरोबर. तर या आठवड्यापर्यंत जे आहे आपल्याला जे आहे उर्वरित लाभार्थी जे आहेत म्हणजे एकदम मोठा नंबर असणार आहे, अडीच करोड जवळपास माता भगिनींना यामध्ये लाभ मिळणार आहे. क्लिअर, अडीच करोड. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला आत्तापर्यंत साडेसात हजार रुपये आले असतील तर परत तुम्हाला दीड हजार रुपये येतील बघा. त्यामुळे काही काळजी करू नका, परत येतील तुम्हाला आणखी पैसे. त्यामुळे एक लक्षात ठेवा, मी पहिल्या दिवसापासून सांगू लागलो की तुम्ही जर काही गोष्टी केल्या नसत्या, जसं की डी बी टी केली नसेल करून घ्या वेळेवर, फॉर्म जर तुमचा मंजूर झाला नसेल तर तिथं तुमचा रिजेक्ट झाला का ते पहा. आता इथून पुढे बघा वेबसाईट तर चालू होईल, त्यानंतर नारी शक्ती ॲप पण चालू होईल. तुम्हाला त्या व्यतिरिक्त तुम्हाला अंगणवाडी ताई जे असतात त्यांच्याकडे पण जे आहे या बाबतीत मदत घेता येईल. थोडक्यात सरकार आता हळूहळू याच्यावर जे आहे गाईडलाईन्स तुम्हाला देईल, म्हणजे की तुम्ही या या गोष्टीसाठी कुठे मदत घेऊ शकता वगैरे वगैरे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलो की कॅन्सल झालेले पैसे मिळतील का, तर त्याचं उत्तर मला याच्यामध्ये भेटलं आहे. कशामध्ये सांगा, याच्यामध्ये भेटलं आहे. मी तुम्हाला एकदम याचा अर्थ सांगायलो मधला काय होऊ शकतं आणखी, की साडेसात हजार रुपये मिळाले ना, म्हणजे याचा अर्थ ज्या माता भगिनींचे ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाले होते त्या माता भगिनींना पैसे मिळतील का? क्लिअर? तर त्याचं उत्तर आहे यस. आता तुम्ही म्हणाल की मिळतील का, मिळाले का, तर त्याचं उत्तर आहे यस, मिळाले पण. क्लिअर? मी सांगतोय तुम्हाला अशा माता भगिनी ज्यांची डी बी टी ही वेळेवर झाली नव्हती, तर अशा माता भगिनींना ट्रान्झॅक्शन कॅन्सल झालेले पैसे त्यांनी डी बी टी केली आणि परत त्यांना पैसे आले. म्हणजे मग हाही तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचं जे आहे मी प्रश्नाचं उत्तर देतो आहे की ट्रान्झॅक्शन कॅन्सल झालेल्या लोकांना पण पैसे मिळत आहेत. ही जी माझ्यापर्यंत जी माहिती आलेली आहे त्याच्यानुसार मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहे की पस्तीस लाख का, उद्या पण तुम्हाला वितरण चालू राहील. आज तर सकाळी जवळपास जवळपास एक नऊ वाजल्यापासून जे चालू होतं वितरण, तर आता सहा वाजले तरी वितरण चालू आहे. आणि यापेक्षा पण अधिक सांगतो, वितरण हे आणखी पण पुढे चालूच राहील, कारण याच्या अगोदर असं झालेलं आहे आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत माता भगिनींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. त्यामुळे थोडक्यात या योजनेच्या बाबतीत जे काही तुम्हाला आता इतर काही तुमच्या मनामध्ये जे शंका असतील, जसं की तुम्ही वेगवेगळ्या कमेंट्स केलेल्या आहेत आणि त्या कमेंट्सला उत्तर मी आतापर्यंत तुम्हाला दिलेलं नाही, तर आता ते उत्तरं मी तुम्हाला इथून पुढच्या सेशनमध्ये घेणार आहे. पण खास करून तुम्हाला जर एकही रुपया नसेल मिळाला तर काळजी करू नका.
पस्तीस लाख म्हणजे पूर्वी जे राहिले होते त्यांना पैसे दिले, आता लगेचच जे आहे बाकीच्यांना पण पैसे वितरित करण्यात येतील. पण सर्वात महत्त्वाचा सहावा हप्ता म्हणजेच एकदा नवीन सरकारने जर का पैसे दिले तर म्हणजे याचा अर्थ की पाच वर्षे परत चालू राहणार योजना. क्लिअर? त्यामुळे एकदा आता मी सांगितलं सहावा टप्पा जे काय असेल ते वेळ खात होता आपला. आता सहाव्या टप्प्याच्या नंतर संपूर्ण गोष्टी सुरळीत चालते, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा डाऊट घेऊ नका. जर काही प्रश्न असतील तर आता नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, तुम्हाला येणाऱ्या वेळेमध्ये मी तुम्हाला शंभर टक्के त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.